नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नेक्स्ट स्टेप अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, अतिशय आनंदाची बातमी, जे विद्यार्थी या दिवसाची वाट बघत होते बघा, स्ट्रे वेकन्सीचा BAMS BHMS चा राऊंड कधी सुरू होणार आयुष या कोर्सेसाठी, तर तो या ठिकाणी सुरू झालेला आहे. मित्रांनो, तुमची जी वाट बघण्याची जी वेळ आहे ती आता संपलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे शेवटपर्यंत बघणार आहे तर तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत, या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, बघा, तुम्ही जर आले या ठिकाणी सीईटी सेल या ऑफिशियल पोर्टलवरती www.mahacet.org च्या ऑफिशियल पोर्टलवरती, तर तुमच्या या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, शेड्यूल रिलीज झालेलं आहे बघा. तर यासाठी बघा, तुमच्या जे पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स आहे, ही सीट मॅट्रिक्स 25/11/2025 लाच येणार. जे की तुम्ही जर आता जर पोर्टलवर येऊन बघितलं तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अजून तुमची सीट मॅट्रिक्स आलेली नाहीये. आपण पुन्हा एकदा रिफ्रेश करून घेऊया. ओके, आपण पुन्हा एकदा रिफ्रेश करून घ्या. तर बघा, फक्त नोटीसच पडलेली आहे, अजून तुमची सीट मॅट्रिक्स आलेली नाहीये. तर या सीट मॅट्रिक्स मध्ये बघायला मिळणार आपल्याला, जसं सीट मॅट्रिक्स येणार, कोणते ते नवीन कॉलेजेस जे ह्या राऊंडसाठी असणार, किती ते कॉलेजेस आणि त्या कॉलेजेसला किती जागा, हे सविस्तरपणे कुठे बघायला मिळणार त्या नोटीसमध्ये, जे की अजून पब्लिश झालेली नाही. फक्त या ठिकाणी तुमचा शेड्यूल पब्लिश झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमचा जो शेड्यूल या ठिकाणी तो तुम्हाला बघा आता या ठिकाणी बघा, आज तुमची सीट मॅट्रिक्स येणार 25/11/2025 ला आणि तुमचे जे चॉईस फिलिंग आहे मित्रांनो ती 25/11/2025 ते 26/11/2025, म्हणजे 2 दिवसाचा वेळ भेटलाय. एवढ्या कमी दिवसात तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहे मित्रांनो. फक्त या 2 दिवसात तुमच्या प्रॉपर चॉईसेस भरायचे आहे. जर तुम्ही आमच्याकडून करताय तर मी तुम्हाला पहिलेच बोललोय का आमच्या लिस्टवरून लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुमच्या खालून एक लाईन स्क्रोल होते बघा, तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून सुद्धा जॉईन करू शकता. त्यानंतर तुमची सिलेक्शन लिस्ट विद्यार्थी मित्रांनो 27/11/2025 ला येणार आहे आणि त्यानंतर फिजिकल जॉईनिंग साठी जायचं आहे 28/11/2025 ते 1/12/2025 संध्याकाळचे 5:30 वाजेपर्यंत देखील या वेळेत काय जायचंय तुम्हाला तुमच्या जॉईनिंगसाठी जायचंय. आणि last date of admission as per NCISM academic year 2025 साठी जी डेट असणार आहे 1/12/2025 तुमची असणार आहे. ओके, तर आजपासूनच काय झालेले मित्रांनो, तुमचे या ठिकाणी रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, तुमचे राऊंड सुद्धा सुरू झालेले आहे. आता देखील मी तुम्हाला सांगणार आहे का कोणते ते विद्यार्थी ज्यांचा नंबर देखील या राऊंड मध्ये लागू शकतो, तर तुमचा या ठिकाणी तुमचा स्कोर, तुमचा ऑल इंडिया रँक आणि तुमची कॅटेगरी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची, मी लगेच सांगणार तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. सगळ्या गोष्टी या क्लिअर या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जशी तुमची सीट मॅट्रिक्स येणार बघा या शेड्यूल मध्ये तर सांगितलंय सीट मॅट्रिक्स ही 25/11/2025 लाच येणार, पण अजून आलेली नाहीये. पोर्टलवरती जरी आपण बघितलं, जशी सीट मॅट्रिक्स येईल आपण काय येऊया आपल्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह येऊया विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमचे सगळे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करूया. ओके, त्यानंतर बघा आता तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते सगळे प्रश्न या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे, मी तुम्हाला सांगतो लगेच तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. सर 413 गव्हर्नमेंटला होणार का प्रायव्हेटला होणार? तर आमच्यासोबत जॉईन करा. जॉईन केल्यानंतर आम्ही प्रॉपरपणे सांगू आणि कोणत्या सिटीमध्ये होणार व कुठल्या कॉलेजला होणार हे सगळं आम्ही तुम्हाला क्लिअर सांगू. मग आम्ही कसं सांगणार? सगळ्यांच्याच मनात प्रश्न पडतोय का आम्ही कसं सांगणार बाबा का तुमचा नंबर कुठे लागू शकतो, बरोबर आहे का नाही? अगदी बरोबर आहे. तर बघा आम्ही कसं सांगणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आपली MBBS BDS साठी काय होती, चॉईस फिलिंगची लिस्ट होती. बघा जर तुम्ही या लिस्टमध्ये बघितलं तर सगळे जे कॉलेजेस आहे बघा टॉप रँकिंग वाईज अरेंज केलेले आहे बघा. त्यानंतर open, OBC, EWS, Vijay, NTC, NTB, NTD, SCBC, SC, ST सगळ्या कॅटेगरीचं काय दिलं यामध्ये कट ऑफ दिलंय. म्हणजे तुम्हाला तुमचा स्कोर कार्ड ओपन करायचंय आणि फक्त बघायचं आपली रँक कुठं मॅच होते. ही MBBS मिळणार तर मित्रांनो तुम्हाला लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर कुठे लागू शकतो. आणि बघा शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी आहे. ओके, शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी आहे तुमच्याकडे. आता एक मिनिट, काहीतरी टेक्निकल इश्यू आला या ठिकाणी, एक मिनिट फक्त, एक मिनिट द्या मला. माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो. आता सगळ्यांना क्लिअर असेल एक वेळेस कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला माझा आवाज जर क्लिअर येत असेल तर मला या ठिकाणी क्लिअर कमेंट करा. यार दिख रहा नहीं उसमें मैं ना. हाँ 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 यस सर, हा येस येस, आता सगळ्यांना क्लिअर आहे बघा. हा पहिले थोडं एक टेक्निकल इश्यू आलं होतं, त्यामुळेच आपल्या या ठिकाणी जो मधात जो कॅमेरा होता तो बंद झाला होता आणि जो व्हिडिओ होता या ठिकाणी स्टक झाला होता मित्रांनो. तर बघा मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे का आता ह्या राऊंडसाठी तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. बघा 289 मार्क आहे, SCBC category आहे, ऑल इंडिया रँक 4,75,879. Stray Round 1 मध्ये BMS की BHMS. बघा तुम्ही जर प्रॉपरपणे या ठिकाणी काउन्सिलिंग करा, तुम्हाला जो आपला Stray Round आहे, या Stray राऊंडच्या पहिल्याच राऊंडमध्ये तुम्हाला काय भेटणार, महाराष्ट्रामध्ये BAMS साठी अलॉटमेंट होऊन जाईल. आणि कुठं अलॉटमेंट होईल हे जर जाणून घ्यायचे तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. समोर जो नंबर एक स्क्रोल होतो विद्यार्थी मित्रांनो, त्या नंबरवरती काय करायचंय, मेसेज करायचंय व्हॉट्सअपला, I am interested in paid counselling. ज्यानंतर तुम्ही पेड करणार त्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती आमच्याकडून दिली जाणार. ओके, आम्ही कसं सांगणार तर बघा अशा प्रकारे आपली लिस्ट असणार. बघा सगळे Colleges यामध्ये इन्क्लूड असणार. बघा सगळे जे टॉप रँकिंग वाईज यामध्ये आपण कॉलेज अरेंज केलेले आहे बघा. त्यानंतर open, OBC, EWS, VJ, NTC, NTB, NTD, SCBC, SC, ST या संपूर्ण कॅटेगरीचा मागच्या राऊंडला काय कट ऑफ गेले, म्हणजे तुम्हाला तुमचा स्कोअर कार्ड काढायचंय, तुमची ऑल इंडिया रँक यामध्ये चेक करायची आणि बघायचंय तुम्ही कुठे या ठिकाणी बसताय. जर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या कॅटेगरीतून जर सीट जर झिरो असतील तर तुम्हाला जनरलची सीट कशी घेता येणार यासाठी पण आपण काय करणार, सविस्तर तुम्हाला गाईड करणार. तर यासाठी काय करायचंय, तुम्हाला आमच्यासोबत जॉईन करायचंय. जॉईन केल्यानंतर गुगल मीटवर आपला सेशन असेल बघा, मी पर्सनली तुम्हाला सांगेल का तुम्हाला तुमच्या चॉईसेस कशा प्रकारे भरायचे. त्यानंतर तुम्हाला लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. 202 मार्क्स आहे, ओबीसी कॅटेगरी BHMS मिळेल का, 100% अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, किती राऊंड होतील बघा, आता हे डिपेंड करते सीट्स किती वॅकंट राहत आहे. ओके, डिपेंड करते सीट्स किती वॅकंट आहे. जर बघा पहिला राऊंड झाला, आता जी तुमची चॉईस फिलिंग असणार बघा पहिल्या राऊंडसाठी एकदाच काय होणार, तुमची चॉईस फिलिंग होणार. त्यानंतर सेकंड राऊंडसाठी डायरेक्ट सिलेक्शन लिस्ट येणार. म्हणजे आताच काय करायचं तुम्हाला परफेक्टली या ठिकाणी तुमच्या चॉईसेस भरायचे, जेणेकरून तुम्हाला पण कळणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो तुम्ही जर आमच्याकडून जॉईन करताय तर. त्यानंतर बघा किती राऊंड होतील, तर आता बघा जोपर्यंत तुमच्या सीट्स भरत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली काय येणार मित्रांनो, तुमची या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट येणार. ओके, पण आता त्या पहिल्या राऊंडलाच काय करायचंय तुम्हाला प्रॉपरपणे देखील चॉईस फिलिंग करायची. ओके, 297 आहे, ऑल इंडिया रँक 4,50,461. NTB BAMS मिळेल का, 100% BAMS ला काय होईल तुम्हाला अलॉटमेंट होईल. फक्त या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, तर माझा एकच राऊंड सर म्हणजे एकच राऊंड होईल का, कारण NCICM last date 1 December आहे ना. बघा ती डेट पुढे एक्सटेंड होऊ शकते, जसं सीट्स वॅकंट राहणार तसं तसं काय होणार या ठिकाणी पुन्हा राऊंड कंडक्ट केले जाणार. तर तुम्हाला काय करायचंय फक्त प्रॉपरपणे तुमची काउन्सिलिंग करायची मित्रांनो. ओके, 221 आहे ST category, all India rank 7,09,359. BAMS मिळेल का, 100% BAMS साठी काय होऊ शकते, अलॉटमेंट होऊ शकते. बघा पोर्टलवरती आज या ठिकाणी सांगण्यात आलेले बघा जी तुमची सीट मॅट्रिक्स ती आज येणार, आजच्या डेटमध्ये येणार, पण अजून तुमची देखील सीट मॅट्रिक्स आलेली नाहीये. बघा जर आपण या पोर्टलवरती गेलो आणि इथं जर आपण अजून पण रिफ्रेश केले तर या ठिकाणी तुमची सीट मॅट्रिक्स आलेली नाही मित्रांनो. जशी तुमची सीट मॅट्रिक्स येणार तसंच आपण लाईव्ह येणार, या ठिकाणी तुम्हाला सांगणार का तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत, आणि लागू शकतो तर कोणत्या कॉलेजला लागू शकतो आणि कुठं किती सीट्स वॅकंट आहे, या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला प्रॉपरपणे सांगणार विद्यार्थी मित्रांनो, जशी तुमची सीट मॅट्रिक्स येणार. ओके, 331 आहे, कास्ट NTC YMT BMS मिळेल का? बघा, तुम्हाला जर जाणून घ्यायचंय का महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. जॉईन केल्यानंतर संपूर्णपणे तुम्हाला सांगितलं जाणार का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, 292 SEBC BMS भेटेल का या राऊंडला? 100% अलॉटमेंट होईल. ओके, जर तुम्ही आमच्यासोबत जर जॉईन करता तर आम्ही हे पण सांगून देऊ का महाराष्ट्रामध्ये तुमची अलॉटमेंट कुठं होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत सीट मॅट्रिक्स येत नाही तोपर्यंत मी ॲक्युरेट सांगू पण शकत नाही की कुठपर्यंत अलॉटमेंट होऊ शकते. जशी सीट मॅट्रिक्स येणार बघा त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार. पुन्हा मी काय म्हणतोय, लगेच आपण लाईव्ह येणार. तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल, जशी सीट मॅट्रिक्स येईल त्या क्षणी आपण काय येऊ, लाईव्ह सीटचं या ठिकाणी बघू, सीट्स किती आहेत, त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, आणि त्या बेसिसवर मी लगेच सांगून देणार का महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर कुठे लागू शकतो, कोणत्या कॉलेजसाठी लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, वाट बघा आता सीट मॅट्रिक्सची, जे की आपण पोर्टलवरती जर आलोय तर या ठिकाणी अजून पण तुमची सीट मॅट्रिक्स आलेली नाहीये. फक्त आता सीट मॅट्रिक्स साठी वेळ बघायचे, आज तुमची सीट मॅट्रिक्स रिलीज होऊन जाईल. मात्र आजचा आणि उद्याचा तुमच्यासाठी चॉईस फिलिंगचा दिवस आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे पेड जॉईन केलेले असेल बघा त्यांना त्यांची लिस्ट उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत आपण प्रोव्हाइड करून देऊ. बघा, आता मी स्वतः तुमच्या लिस्टवर काम करणार विद्यार्थी मित्रांनो, तर मला थोडा वेळ लागणार आहे. जसं सीट मॅट्रिक्स येईल, सीट मॅट्रिक्स मध्ये काही नवीन Colleges येतील तर तुम्हाला त्या नवीन जी लिस्ट असणार बघा त्या लिस्टमध्ये सुद्धा ऍड करून देण्यात येईल बघा. तर यासाठी एकदम प्रॉपरपणे लिस्ट देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता काय आपल्याकडे शेवटची संधी बघा. ओके, शेवटची संधी जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत सुद्धा जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना आता जॉईन करायचं असेल त्यांनी फक्त काय करायचंय, या नंबरवरती मेसेज करायचंय, तुम्हाला संपूर्ण माहिती प्रॉपरपणे देण्यात येईल. नंबर आहे बघा 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. I am interested in paid counselling. Call कोणीही करायचं नाही, मात्र जी फीस असणार ती 1999 असणार. ज्यांना जॉईन करायचंय त्यांनी काय करायचंय, कमेंट करायचंय, सॉरी मेसेज करायचंय. आणि ज्यावेळेस तुमची सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस मी लाईव्ह येईल आणि तुमचे सगळ्यांचे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करील का कोणाचा नंबर लागू शकतो, किती सीट्स वॅकंट आहे, कॅटेगरी वाईज सगळ्या गोष्टी तुम्हाला या चॅनलवरती भेटणार आहे. जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करून द्या आणि चॅनलला देखील सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घेऊ. या भेटूया आपण सीट मॅट्रिक्स आल्यानंतर, तोपर्यंत thank you.